राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य सद्गुरू श्री माईसाहेब महाराज यरगट्टीकर यांचं चरित्र. यांचा जन्म शके 1761 म्हणजे इसवी सन 1839 आणि निर्याण तिथी माघवद्य एकादशी शके 1864, बुधवार दिनांक 11 फेब्रुवारी 1942. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये खानापूर बलवडी या नावाचं एक लहान खेडं आहे. या खेड्यात श्री बचाराम पंत आणि सौ येसुबाई या नावाचं जोडपं राहत होतं. दोघंही सात्विक आणि सच्छील होते. या दाम्पत्याला शके 1761 म्हणजे इसवी सन 1839 या वर्षी एक कन्यारत्न झालं. ही कन्या म्हणजेच आमच्या सद्गुरू श्री माईसाहेब महाराज यरगट्टीकर ह्या होत. श्री माईसाहेबांचा वयाच्या 8व्या वर्षी म्हणजे इसवी सन 1847 साली चिमडच्या श्री रामभाऊ महाराज यरगट्टीकर उर्फ श्री चिमड महाराज यांच्याशी विवाह झाला. श्री चिमडचे महाराज विटे या गावी नोकरीनिमित्त राहत होते. इथं श्री माईसाहेबांनी एका मुलीस जन्म दिला. तिचं नाव देवका असं ठेवण्यात आलं. त्यानंतर इसवी सन 1878मध्ये श्री माईसाहेबांना एक मुलगा झाला. त्यावेळी त्यांच्या घरी श्री रघुनाथ प्रिय साधू महाराज राहायला होते. या जन्माला आलेल्या मुलाचं नालच्छेदन व्यवस्थित न झाल्यानं हा मुलगा दगावला. हे पाहून तिथले लोक म्हणाले, या साधू महाराजांना घरी ठेवून घेतल्यानं हा मुलगा दगावला. हे ऐकून श्री माईसाहेबांना फार वाईट वाटलं. हे बघून श्री साधू महाराज माईसाहेबांना म्हणाले, माई, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला यापुढे आणखी चांगली मुले मुली होतील. आणि या आशीर्वादानुसार श्री माईसाहेबांना चांगली मुलं झाली. श्री रघुनाथ प्रिय साधू महाराजांनी या श्री माईसाहेबांना अनुग्रह दिला. त्यांनी सांगितल्याप्रमाणे श्री माईसाहेबांनी शेवटपर्यंत साधन केलं. श्री साधू महाराजांनी श्री माईसाहेबांना नित्य उपासनेसाठी चांदीच्या पादुका दिल्या. त्या पादुका मस्तकी धारण करून त्यांनी त्याचा स्वीकार केला. एकदा श्री माईसाहेबांनी विचारलं, साधूबुवा, तुम्ही मला कुठे जागा द्याल?
त्यावेळेला साधू महाराज म्हणाले, माई, काही काळजी करू नका, मी तुम्हाला माझ्या पायापाशी जागा देतो. श्री रघुनाथ प्रिय साधू महाराजांच्या आज्ञेनं श्री चिमडचे महाराज आणि सौ माईसाहेब या चिमड या गावी राहायला आल्या. यथावकाश मठात माणसांचं जाणं येणं सुरू झालं. त्यामुळे श्री माईसाहेबांचा त्यांचं आगत स्वागत करण्यातच बराच वेळ जाऊ लागला. त्यामुळे त्यांना साधनात विघ्न येऊ लागलं. याविषयी त्यांनी श्री चिमडच्या महाराजांशी सल्लामसलत केली. तेव्हा श्री चिमडचे महाराज म्हणाले, तुम्ही मठात येणाऱ्यांचं हसतमुखानं आगत स्वागत करा, हीच तुमची साधना आहे. त्याप्रमाणे त्या शेवटपर्यंत करत राहिल्या. श्री साधू महाराजांच्या आशीर्वादानं श्री माईसाहेबांच्या पोटी इसवी सन 1880 या वर्षी श्री दाजीसाहेब, इसवी सन 1885 या वर्षी श्री नारायण महाराज, इसवी सन 1889 या वर्षी श्री उद्धवरावजी महाराज असे महान पुत्र अवतीर्ण झाले. एकदा चिमडमधील काही स्त्रिया काशी यात्रेला जाणार होत्या. त्यांनी श्री माईसाहेबांना येण्याबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी मी पतिराजांना विचारून सांगते असं सांगितलं. याप्रमाणे मी या बायकांबरोबर काशी यात्रेला जाऊ का असा प्रश्न श्री चिमड महाराजांना विचारला. तेव्हा श्री चिमडचे महाराज म्हणाले, अहो, तुम्हाला इथंच काशी विश्वेश्वराचं दर्शन घडवलं तर? हे ऐकून माईसाहेबांनी होकारार्थी उत्तर दिलं. श्री चिमडचे महाराज एका औदुंबर वृक्षाजवळ गेले आणि त्यांनी त्या वृक्षाची एक फांदी हातात धरली आणि आश्चर्य असं की त्या फांदीतून पाणी म्हणजे गंगा वाहू लागली. हे बघून श्री माईसाहेबांनी काशीला जाण्याचा बेत रद्द केला. इसवी सन 1891 साली श्री चिमड महाराजांनी देह ठेवला. हा त्यांच्यावर मोठा आघात होता. त्यानंतर इसवी सन 1897 साली श्री लक्ष्मी अक्का, इसवी सन 1900 साली श्री दाजीसाहेब महाराज आणि इसवी सन 1932 साली श्री उद्धव महाराज यांचं झालेलं देहावसान त्यांनी स्वतःच्या डोळ्यानं पाहिलं, पण त्या स्थितप्रज्ञ राहिल्या. श्री तात्यासाहेब महाराजांनी इसवी सन 1900 पासून नित्य कीर्तनाला प्रारंभ केला. त्यावेळी ते उपास्य दैवत म्हणून समोर दासबोध ठेवत असत. श्री माईसाहेब या एकदा सांगलीस आल्या असताना त्यांनी श्री तात्यासाहेब महाराजांना विचारलं, हणमंतराव, कीर्तनासाठी समोर उपास्य दैवत म्हणून काय ठेवता? तेव्हा समोर समर्थांची तसबीर आणि दासबोध ठेवून कीर्तन करतो असं त्यांनी सांगितलं.
तेव्हा श्री माईसाहेब महाराज म्हणाल्या, हणमंतराव, तुम्हाला चिमडच्या महाराजांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेली एखादी वस्तू दिली तर चालेल का? हे ऐकून श्री तात्यासाहेब म्हणाले, ती वस्तू मी अक्षरशः डोक्यावर घेऊन नाचेन. याप्रमाणे श्री माईसाहेबांनी मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशी इसवी सन 1906 या साली श्री चिमडच्या महाराजांच्या पादुका श्री तात्यासाहेबांना दिल्या. त्या पादुका डोक्यावर घेऊन ते अक्षरशः नाचले. इसवी सन 1900 साली श्री दाजीसाहेबांनी देह ठेवल्यानंतर श्री नारायण महाराज मठाधिपती झाले. यावेळी श्री माईसाहेब या येणाऱ्या साधकांना अनुग्रह द्यायच्या. श्री नारायण महाराज हे स्त्रियांना अनुग्रह घेण्यासाठी श्री माईसाहेबांकडे पाठवीत. अशा या श्री माईसाहेब महाराज या इसवी सन 1938 साली सांगलीत आल्या होत्या. तेव्हा त्या श्री मामा महाराज यांचं कीर्तन ऐकण्यासाठी श्री राम निकेतन इथं बरेच दिवस येत होत्या. श्री मामांचं कीर्तन आणि साधनाभ्यास बघून त्यांनी श्री मामा महाराजांना अनुग्रह करण्याची आज्ञा केली. इसवी सन 1939 साली पांडव पंचमीच्या उत्सवात श्री माईसाहेबांनी आमच्या श्री दासराम महाराजांचं कीर्तन चिमड मठात ठेवलं. हे कीर्तन इतकं उत्कृष्ट झालं की श्री माईसाहेब महाराज, श्री नारायण महाराज हे बेहद खुश झाले. श्री माईसाहेब महाराज या शतायुषी होत्या. श्री माईसाहेबांना आतापर्यंत दीर्घ आयुष्यात सर्दी, पडसं याखेरीज अन्य गंभीर आजार झालेला नव्हता. शेवटी शेवटी त्यांची हातापायातली शक्ती कमी होत चाललेली होती. शेवटी तर त्या अंथरुणावर खिळून होत्या. यावेळी त्यांचे चिरंजीव श्री नारायण महाराज हे तासा तासाला त्यांच्याकडे जाऊन त्यांची प्रकृती पाहून येत असत. तिथल्या उपस्थित शिष्यमंडळींना याचं आश्चर्य वाटे. त्यांच्या मनात येऊन जाई की महाराज तासा तासाला जाऊन काय पाहतात. याबाबत शिष्यांनी त्यांना विचारलं तेव्हा श्री नारायण महाराज म्हणाले, हा पुत्रधर्म आहे, तो पाळलाच पाहिजे. हा धर्म पाळायचा म्हणजे काय, असं उपस्थित शिष्याने विचारलं तेव्हा महाराज म्हणाले, परलोकाचं प्रस्थान ठेवलेल्या जीवांना अखेर जागृती राहील असं करणं म्हणजे त्यांची परमसेवा होय. वडिलांच्या म्हणजे श्री चिमडच्या महाराजांच्या एका वाक्यावर आईनं या मठात कितीतरी कष्ट सोसले आहेत. सारखे लोक यायचे, पण कधी कंटाळा केला नाही. सर्वांनाच लळा लावला. हाच तुमचा अभ्यास, तो नीट करा म्हणजे सर्व श्रेय तुम्हाला मिळेल, असं आश्वासन श्री चिमडच्या महाराजांनी तिने अभ्यास मागितला तेव्हा ते दिलं होतं.
ते पुरं करणं माझं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पुरं करण्याची वेळ जवळ आली आहे. श्री नारायण महाराज मधून मधून आत जाऊन पाहायचे की आई जागृतीत आहे की शून्यावस्थेत आहे. केव्हा केव्हा आई हसत होती याचा अर्थ ते जागृतीचं चिन्ह होतं. मरणकाळी सुषुम्नेचा जोरदार उठाव होतो आणि जीव शून्यावस्थेत जातो. तिथं त्यास जागृत करता आलं म्हणजे काम झालं. अशी खटपट शेवटच्या काळात श्री नारायण महाराजांनी केली. अशा या श्री माईसाहेब महाराजांनी माघ वद्य एकादशी शके 1864 बुधवार दिनांक 11 फेब्रुवारी 1942 या दिवशी संध्याकाळी 5 वाजता वयाच्या 103व्या वर्षी आपले सद्गुरू श्री रघुनाथ प्रिय साधू महाराज आणि आपले पती श्री चिमडसे महाराज यांना वंदन करून महाप्रयाण केलं. त्यावेळी श्री साधू महाराजांच्या समाधी मंदिरातील श्री साधू महाराजांच्या पादुका उचकटून पडल्या. खऱ्या अर्थानं श्री साधू महाराजांनी श्री माईसाहेबांना आपल्या पायापाशी जागा देऊन आपले शब्द खरे केले. श्री माईसाहेबांनी ज्या दिवशी देह ठेवला त्या दिवशी श्री दासराम महाराजांचा सौ सीता वहिनींशी नरसोबावाडी इथं विवाह झाला. विवाहानंतर सायंकाळी 5च्या दरम्यान या दाम्पत्याची टांग्यातून वरात निघणार होती. श्री दासराम महाराज टांग्यामध्ये चढत असतानाच कोणतंही भौतिक कारण नसताना त्यांच्या गळ्यातील हार आपोआप तुटून पडला. हे बघून तात्काळ श्री दासराम महाराज म्हणाले, आत्ता चिमडला श्री माईसाहेबांचं निर्वाण झालं. सांगलीस परत आल्यावर त्यांना अधिकृत वार्ता कळली. श्री माईसाहेब उर्फ श्री सीताबाई यांनी देह ठेवला आणि त्याच माईसाहेब आमच्या श्री दासराम महाराजांच्या पत्नी सौ सीताबाईंच्या रूपानं आमच्या घरात आल्या. परमपूज्य सद्गुरू श्री माईसाहेब महाराज यरगट्टीकर यांचं चरित्र आपण ऐकलं. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.